नमस्कार, मी श्रवण पाटील बोलतोय. आज आम्ही आलेलो आहे मुंब्रा स्टेशन येथे. मुंब्रा स्टेशन येथे सकाळी 9 ते 10च्या दरम्यान पुष्पक एक्सप्रेस व एक फास्ट ट्रेन लोकल या दोघांमध्ये एक दुर्घटना झालेली आहे आणि त्या दुर्घटनेत 8 प्रवासी हे रेल्वेतून पळालेले आहेत आणि त्यांना एकमेकांचा धक्का लागल्यामुळे, कारण इथे समोर जेव्हा हा टर्न दिसतो, या टर्निंगवर दोघा गाड्यांचं जर अंतर आहे ते कमी आल्या असल्या कारणाने सकाळी मुंबईकडे जाणाऱ्या चाकरमान्यांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि त्या गर्दीमुळे एकमेकांना धक्का लागला असे रेल्वे प्रशासन यांच्याकडून माहिती मिळाली आहे. आणि त्या दुर्घटनेत 8 प्रवासी पळालेले आहेत, त्यात 3 प्रवासी जागीच ठार झालेले आहेत आणि 3 प्रवासी छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल ठाणे कळवा येथे दाखल झालेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता हा टर्न, हा जो वळण, ही जे वळण आहे, हे वळण तुम्ही बघू शकतात किती धोकादायक आहे. तुम्ही बघू शकता दोन गाड्या समोरून येत आहेत आणि या वळणावर फास्ट ट्रेन असल्यामुळे, फास्ट ट्रेन कारणाने एकमेकांना सकाळी चाकरमान्यांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि या गर्दीमुळे या दोन गाड्या आजूबाजूला जात असताना चाकरमानी हे सकाळच्या टायमाला गर्दी असल्या कारणाने त्यांच्या बॅग वगैरे किंवा त्या दरवाजाच्या बाहेर लटकलेले असतात आणि त्यामुळेच ही दुर्घटना इथं मुंब्रा स्टेशन येथे झालेली आहे. आणि त्यात 8 प्रवासी हे गाडीच्या रेल्वेच्या मध्यभागी पडलेले आहेत आणि त्यात 5 प्रवासी हे जागीच ठार झाले आहेत आणि 3 प्रवासी हे छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा येथे दाखल करण्यात आलेले आहे. आणि रेल्वे प्रशासनाकडून ही माहिती मिळाली आहे की सकाळी 9 वाजता हा ॲक्सिडेंट झालेला आहे, त्यातून 8 प्रवासी पळालेले आहेत आणि त्यात 5 प्रवासी हे एक अपघातात मृत्यू पावलेले आहेत अशी रेल्वे प्रशासनाकडून माहिती मिळाली आहे. आणि त्याचप्रमाणे आता अधिकारी व नेतेगण येथे कळवा मुंब्रा रेल्वे स्टेशनवर येऊन भेट देताना आपल्याला दिसत आहेत. महाराष्ट्र 04 न्यूजच्या माध्यमातून श्रवण पाटील, मुंब्रा, ठाणे.